हो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे <clears throat> नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आपला आहे भंडारा, साई भंडारा. आपण परवाच्या दिवशी आलो आणि एक दिवस आड करून लगेच आपला साई भंडारा आहे. तर आज तुम्हाला भंडाऱ्याचा पूर्ण दाखवणार. आज सत्यनारायणची पूजा पण आहे. सो या पुढे बघूया. साईराम मित्रांनो, आपली बघा आता भंडाऱ्याची तयारी चालू आहे इकडे. आईच आता आपला आहे हरिपाठ. हरिपाठ झाल्यानंतर लगेच भजन असणार आणि आजा अगोदर एक सत्यनारायणची पूजा असणार. आता पालखी सजवू आपण थोड्या वेळातच. इथे असणार सगळं आपलं मांडलेलं देवांचं. इकडे भजन आणि हरिपाठ असणार. बाकी इकडे जेवणाची तयारी होणार. आता मितू दादा आपले चालू आहेत सगळं फोकस वगैरे बांधा बांधी. काही अशा प्रकारे आम्ही आता पालखी सजवणार. पहिला जे आपलं जुनं आहे ते काढणार आणि देवात आपण आलेला आहे आणि यज्ञसंकल्पना आहे. आता पटापट क्लीन करून लगेच नवी फुलं आपण तिथे अपडेट करूया. अशा प्रकारे आपण पालखी क्लीन केली आहे जुन्या फुलाने. आता आपण नवीन फुलं बालदीमध्ये थोडे भिजूया आणि लगेच लावूया. काहीच काठ्या बघा, खरड्याच्या काठ्या सांगितलेल्या त्यांनी चार पाच मोजून आणल्यात.
मग जा ना, अख्खं कराटा आहे बाहेर.
मी जाऊ, मी एक काम करतोय बघा गाईज, मी पूर्ण
काही झाला काही नाही, कामा येऊन जाऊन बस काम काम.
गाईज मी फ्लावर्स थोडे फ्लावर्सचे प्लॅस्टिक बॅग्स काढतोय.
हम्म इंग्लिश इंग्लिश अंग्रेजी बोलती.
खूप छान असं काम करतोय मी गाईज, बघू शकता. हा काले त्याला सजवायला सांगितलं, कांदा नाही सगळा आंचट पांचट सगळा. बाकी काही एक नंबर सजले. आणि आपली महिला मंडळ पण लागली आता भाजीपाला इथे करायला. गाईज आता आपलं सत्यनारायणचं ते बांधत लावलंय, चौरंग बांधत लावली आहे गाईज. मितू डीजे पण फिक्स झालेलं एकदम. मितू ऐकर रांगोळी ओके आहे. आता आपण पालखी घेऊ बाहेर. मम्मी थांब ना मम्मी, काय यार शिट. तीच पालखी बाहेर घेतली आहे आपण अशा प्रकारे. आणि इथे आता पूजेचं सामान वगैरे येणार. महाराज पण आले आहेत आता. आता त्यांचं सगळं देवांचं चालू आहे. काही खिरीन टाकायला केला पाहिजे होता, पण केला बघा कुठल्या खिरीन टाकायचा होता. ये खिरीन काय बोलणार आता हे बघा. प्लीज आता आम्ही टेबल लावतोय. गाईज आता आम्ही आलोय सोनाईच्या इथे स्टॉलवर, चिचा खाली. सोनाई हायकर.
याला मॅप्रोला.
हा गाई गाईज आता आम्ही व्हेजिटेबल घेतो. आपल्याला हवेत वांगी.
हा घे ना ती भाजी शिजाची.
घे पटापट चला. गाईज आता मी आलोय केस कटिंग करायला थोडं. आपल्या इथे वसुमामा भेटलेले आहेत. हा आला ओळखला असेल डान्सर साहिल आणि कौशल. तुम्ही काय केला, केस कटिंग केली का? पण गाई तिथं बघा भंडार निसं यायचं नाद नाही, नाद खुल्ला.
हा जो नारळ आहे हा हातामध्ये घ्यायचा साधारण या.
असं आहे का? या जागेतलं काय अरिष्ट असेल तर ते बाहेर जाऊन देतात.
गाईज इथे आता आरती सुरू होणार.
कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा दयाळा सत्य नारायण देवा पंचारती वाळू हो साई र माधव वाळू हार माधव.
गाईज आता आपली आरती झाली आहे. आता आपण देवाला नैवेद्य दाखवूया आणि लगेच सुरू करूया भंडारा महाप्रसादाला. गाईज आता आपला हरिपाठ चालू झाला आहे, बघू शकता तुम्ही. गाईज ओळखलं ना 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 ऐकर ऐकर ऐकर. जेवण आपला सुरू झालेला आहे. आपला बिग फॅन आलेला आहे गाईज मयूर भालेकर. मयूर ऐकर. हा टँगो पाटील आता दाल बघू शकता किती चांगल्या प्रकारे काढत आहेत. एकच नंबर आहे गाईज. कोणाला कॅटर्स म्हणून पाहिजे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आता भजन चालू होणार. सो गाईज आता आलेला आहे, आता चालू होणार. आता सोनाई जेवायला आली आहे आणि आई आपली बिग फॅन आहे गाईज. मला मी दिसलो का मला ते मला मोबाईल मध्ये घे. बागांची आई. अशा साई भक्तांमुळे आमचं जेवण लेट होतो प्रत्येक वेळी.
अरे बाई, भूक लागली.
अशी कशी भूक लागली तुला?
काम करून भूक लागली तर जेवू नको.
कसं वाटतं जेवण तुला?
एक नंबर, काय पण बोला, जेवण एक नंबर बनव.
कशाने मीठ जास्त कमी जास्त?
काहीच नाही, परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे ना?
एक नंबर.
ओम साईराम.
ओम साईराम.
पुन्हा भेटणार आहोत. हाय. बरोबर.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. मंगल का बहाना है, साई तुझे मिलने का पालकी. साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ. इत देखूं तो तुला के कन्हैया, उत देखूं तो दुर्गा मैया. इत देखूं दुनिया वाले क्या जाने, ये दुनिया वाले क्या जाने, हम तेरे दीवाने. साई तुझे मिलने का पालकी का बहाना है, बाबा तुझे मिलने का पालकी का बहाना है. चंदा में ढूंढा तुझे तो सूरज में पाया है. हो चंदा में ढूंढा तुझे तो सूरज में पाया है. हो चंदा में ढूंढा तुझे तो सूरज में पाया है. ये चंदा और सूरज में साई तेरा बसेरा है. साई तुझे मिलने का.
काहीच याला काय बोलायचं बोला. सगळं तिकडे साई सेवक तिकडे हे करतात, सर्व करतात जेवण. आणि हा इकडे बघा गपचूप मम्मीला चांगलं जेवण आणायला. हो आका झाले का नाही तू पाय दुखा तुझं. अशा प्रकारे आपले trophy trophy
Hi hi guys, hi everyone, hi hello. आता मी शेवटचा जेवण म्हणजे आमचा साई पालखीचा भंडारा करतोय आणि उद्यापासून आणि उद्यापासून बेधडक.
खूप लाभ घ्यावा असं भंडाऱ्याचा तुम्ही. ओ my God सनी जबार जबार जुबरी जबरा. गाईज अशा प्रकारे दिशांनी पण जेवण घेतलेलं आहे.
व्हायला आता दिशांक अर्थ होतो हु हु करून. ओम साईराम मित्र मंडळ पायगाव, इथे नवरत्न मधले दोन रत्न हाजीर, बाकीचे दो बाकीचे रत्न घुसल्यात गोदरीत. भजन वगैरे आता झालेलं आहे. मंडळी पण आता हळूहळू करून गेली आहे पूर्ण घरी. आता भजन मंडळी जेवतोय, आपण पण जेवूया थोड्या वेळात. काही सत्कार वगैरे आता झालेला आहे. आता आपण ब्लॉग एंड करूया. गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.